राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आता काय झालं आहे, आपलं व्हिडिओ वेळेत येते नाही, ती सकाळी साडेसात वाजता यायचं, पण कधी कधी आता दुपारी येतं ती, म्हणजे जसा टाईम भेटेल ना तसं व्हिडिओ बनवायचा आणि तसं टाकायचं. आणि मग कधी कधी काय होतं आहे, आज व्हिडिओ टाकला तर उद्या नाही, म्हणजे दिवसाआड व्हिडिओ, एक दिवस आड एक दिवस आड असं होत आहे. कसं आहे मित्रांनो, आता आपण शेतकरी आहेत, आपली शेती सांभाळून आपण सगळ्यात सांभाळायला लागत आहे आणि आपल्या मित्रांची आवड पण पुरवावं लागत आहे. तर कसं आहे मित्रांनो, मग आता शेतात कशी कामं चालू आहेत, आता मान्सूनची तयारी चालू आहे, म्हणजे पाऊस पावसाळा एकदम तोंडावर आला आहे. एक आठ दिवस हवामान खात्याचा अंदाज आहे का मान्सून चालू होईल. मग त्याच्यामुळं आता लाकडा भरणे, गौऱ्या भरणे, पुन्हा वैरण काडी सुरक्षित ठिकाणी ठेवणे, शेतातली नांगरणी, ह्या त्या सगळ्याच कामं राहतात. आणि उन्हाळ्यामध्ये काय राहतं मित्रांनो, थोडा म्हणजे मोकळा दिवस राहते ती, म्हणजे त्या टायमाला आपल्या काय एवढा बागायत क्षेत्र नाही, आपण कोरडवाहू शेतकरी आहेत, पण फक्त आपल्या लिफ्टचं पाणी भेटत आहे, खाली जुन्यामध्ये येते एक दोन वावरली, पण ते आता शेवट शेवटला धरणच गेला आटून, मग त्या पाणी नाही आता. आणि मग त्याच्यामुळं मग आता ह्या आपला ह्या चालाय गौऱ्या लाकडा भरायची कामं ह्या त्या, आणि मग त्याच्यामुळं मग हिडवं बनवायला कधी कधी वेळ भेटत नाही. मग असो मित्रांनो, मी हिडो म्हणजे स्टॉप नाही करणार, चालूच राहतात आपले व्हिडिओ, फक्त दिवसाआड राहील, कधी कधी रोजही राहील. फक्त आता असा विचार चालला आहे मित्रांनो का व्हिडिओचा टायमिंग बदलायचा, म्हणजे आपण दुपारी टाकायचा व्हिडिओ, कारण सकाळी एखाद्या वेळेला ना काय आपल्या मित्र कंपनी मित्रमंडळाला सवड नाही राहत व्हिडिओ पाहायला, कामांची तयारी सगळ्या सगळ्यांच्याच मागं, जशी आमची गडबड तशी तुमची गडबड, सगळ्यांची प्रत्येकाची गडबड राहते. मग त्याच्यामुळं मग काही मित्र म्हणतात बा कमेंटद्वारे का आता तुमचा व्हिडिओ असं कसं येतं ते, कधी दुपारी तर कधी दिवसाआड, तर मग ह्या अशी कामाची गडबड आहे मित्रांनो. मग चला आता चला तर आपला काम आता लाकडा भरणे ह्याच्यात तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो, इकडं मोठी धावपळ राहते आणि पाऊस एकदम आता ढगाळ वातावरण आहे, पण मी आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आता ही पहा आदित्यची जोडी, साडीची जोडी बांधली, आता त्याला झोपावल्या जोडीमध्ये घरामध्येच येतो. आणि मग मी थांबलो थोडा वेळ त्याच्यापाशी, आणि इकडं पडायला पहा, इकडं लाकडा भरल्या ती, ह्या पहा इकडं समोर लाकडा भरल्या तिकडं चार महिन्यासाठी आपल्या, कारण पाऊस भरपूर राहतोय ना. आणि आता बाहेर मग आदित्यच्या आईचा काहीतरी काम चालू आहे, ती आहे ना काही आपण लाकडा फोडली होती ना, मग त्या बारीक बारीक शिलक्या पडल्या होत्या त्या येचून ठेवते. आणि समोर आता त्या गौरी आहे, ती गौरी आपण थांबल्या होत्या, तर मग त्या रचायचं काम चालू आहे. आता घरात काय आपल्याला त्या ठेवायला जागा नाही ना, मग आता ह्या पा ह्या आता तिकडून इकडं मस्त माचोळी केली लाकडांची, मी दाखवतो पहा आपल्याला ही माचोळी कशी येते. आणि ह्या माचोळी रचायच्या, म्हणजे पाऊस आला ना तरी वरच्या वर आलाच राहते ती.
आणि मित्रांनो आणि त्याच्यावर कागद टाकून दिला ना मग त्या भिजती नाही ती. आणि आमच्या गावरान भागात आहे ना बाहेरच बऱ्याच गौऱ्या राहतात, त्या कलवड करतात असा लिपून शेणाना आणि त्याच्यावर थोडा कागद घालायचा, एकदम कोरड्या राहतात त्या काही भिजती नाही ती. आता याच्यावर जरी कागद घातला ना हा पा समोर कागद पडेल दिसतोय, मग हा कागद द्यायचा घालून आणि मग आपल्याला लागेल तर एक एक गौरी घेऊन यायची. आता या बऱ्याच गौऱ्यात मग घरात एवढी जागा नाही मित्रांनो. आणि मग आज ह्या रामदाच्या आईचा काही काम चालाय, ह्या बा ह्या कागद घालायला लागत आहे, बाजारामधून आणलं आहे ही माचोळी एकदम उंच आहे पा लाकडा रचल्यात खाली असे आणि त्याच्यावर आला ठेवायची. आणि मग ह्या आता ह्या समोर पा वातावरण कसं आहे, म्हणजे अशी खालून आबाळ वाहत आहे, खालून म्हणजे त्या साईडनं मान्सून येतो मित्रांनो. आता हे शेतकऱ्यांसाठी कसं आहे, बैल हेलगं, आता हे हेलगं आहे ती, आता हे आवतासाठी आता आमच्याकडं हेलग्यांचा आवत करते ती. आता काय भागात आम्ही हेलगं म्हणतोय, काही भागात टोण्या म्हणतात, काही भागात हाल्या म्हणतात आणि अनेक भागात त्याला काय काय नावं असतील ते काय मला माहीत नाही मित्रांनो, आपण कमेंटद्वारे कळवा. हे पाहिजे हेलगं आवतासाठी. आणि बहुतांश आमच्याकडं हेलग्यांचा आवत राहत आहे, बैलही राहत ती. ह्या पाया पट्टीने आता काही गबाळ गोळा केला आहे आणि मग दिलाय पेटून, ह्या पट्ट्यांनी करायच्या. आता उन्हाळ्यात कसं आहे मित्रांनो, उन्हाळ्यात अशी घाण उडून येते ना त्याच्यामध्ये, येचली उन्हाळ्यात ना तरी त्या पुन्हा होते. मग ह्या असा हा कुळव म्हणजे वखर, आमच्याकडे त्याला वखरही म्हणतात. मग तो झुपायचा आणि वखरून टाकायचे पट्ट्या, ही घाण आता बाजूला करून. आता याच्या आधी जर येचली असती ना ती पुन्हा आली असती. मग आता आज काही ऊनही नाही आहे. आणि मित्रांनो कोकण मुंबई आम्हाला इकडं समोर आहे, म्हणजे बरीच लांब आहे, जवळ नाही, तिकडूनच मान्सूनचं आगमन होत आहे आमच्या भागात इकडं. आता झाडाली मस्त हिरवीगार पालवी फुटले, काही झाडाली नाही फुटले अजून, पण काही झाडाली मस्त फुटले. आता मान्सून जर एकदा चालू झाला ना, हे गार हवं आहे ना, तर मग आणखीन झाडं एकदम मस्त हिरवीगार फुटतील मित्रांनो. आणि तिकडं डोंगर डोंगर थोडा असा धुक्या धुक्याचं वातावरण तयार होत आहे. आता कधी मान्सून दाखल होतोय काही सांगता येत नाही, पण एवढ्या आठ दिवसात सांगितलं हवामान खात्यानं. आता ह्या गौऱ्यात ना झाल्यात रचून, आता त्याच्यावर काही लगेच कागद नाही घालता येणार, कारण तो उन्हाना तापून फाटतोय. ज्यावेळेस पावसाचा अंदाज वाटेल ना तेव्हाच त्याच्यावर कागद टाकून द्यायचा.
आणि ही समोर पहा काय वस्तू दिसते मित्रांनो. ही समोर वस्तू आहे ना मित्रांनो, ही एक गावाकडली जुनी आठवण आहे. हा कंदील, ज्यावेळेस लाईट नसायची त्यावेळेस यांचा वापर होता, कंदील, बत्ती, रॉकेलो. आता रॉकेलही संपला आहे आणि घरोघरी आता लाईट आली सौर ऊर्जा, त्याच्यामुळं आता ह्या वस्तू काय कोणी वापरतच नाही, कारण याला आता राखेलच भेटत नाही. आणि गावाकडली आठवण म्हणून एक जुनी आपण जपून ठेवली. आता इकडं समोर रामचा चायचा काम चालू आहे. ह्या शिलक्या याचा म्हणजे इडं आपण लाकडा फोडल्यात ना, मग त्या येचून आणि मग त्या गोणीमध्ये भरून ठेवायला लागत आहेत. कसं आहे मित्रांनो, त्यांचा पण उपयोग येतो आहे. पावसाची भरपूर थंडी राहते, मग शेकायला उभीसाठी ह्या अशा येचून या टपामध्ये भरायच्या आणि मग त्या गोणपट गोणपट आहे ना त्याच्यात भरून ठेवायच्या. हे काय रचून ठेवता येत नाही, या बुगा राहत आहे मित्रांनो, बारीक एकदम बुकटी, काही मोठ्याला राहतात. ह्या पाया गोणीमध्ये टाकल्यात, इथंही आहे त्या शिरके याच्यामध्येच, या गोणीमध्ये ह्या असा भरून ठेवायचा, कारण ही पावसाळ्याची तयारी आहे. पावसाळ्यासाठी इकडं सगळीच तयारी, जनावरांचा चारा, लाकूड, गौरी, काही आपला घरातला किराणा माल ह्या सगळा भरून ठेवला जात आहे, कारण चार महिने आमच्याकडं पाऊस राहतो आहे. तर आता आहे ना मित्रांनो, मी वावरामध्ये आलो आहे. आता आदित्य झोपलाय वर, मग इथं आपल्याला घाण गोळा करायची आहे, म्हणजे गबाळ वाऱ्यांना उडेल पालापाचोळा. हा दाताळा कसा राहतोय तुम्ही आपले एकदम जवळून दाखवतो पहा. तर मित्रांनो हा जो दाताळ आहे हा दाताळा घेऊन आलो मी आता पहा. यांना गबाळ गोळा करायला लागतात. आता याला आपल्याला काय म्हणतात मला माहीत नाही मित्रांनो, पण आमच्या गावात बघा त्याला दाताळा असं म्हणतात, म्हणजे याला असं दात राहतात ना, एक दोन तीन चार पाच सहा दात आहेत याला. आणि मग ह्या बाजारामध्ये भेटत आहे. मग याला ही अशी लांब दांडी आहे पहा, ही आपण घरीच काढली, याला बसवली. मग यांना काही अशी बाजरीची कणसा अशी गोळा करायला, काही घाण, तर मग आता ही घाण गोळा करायला ना मित्रांनो, ह्या दाताळ्यानंच आपण गोळा करू ही घाण, आणि मग पेटून द्यायला लागेल. हे बा आता ही कशी ह्या अशी गोळा करायला लागते मित्रांनो. हे बा लांब दांडा म्हणजे कमराला टेन्शन नाही, कमराही खुडवत नाही, काय नाही. तर आता ह्या ह्या अशी कामं करायला लागतात मित्रांनो. हे बा आता ह्या आहे ना मित्रांनो, ह्या पाला पाचोळा ह्या सगळा राहत आहे ना, आणि उन्हाळ्याची मोकार ऊन, उन्हाच्या टायमाला इतका ऊन राहतो ना मित्रांनो, काहीच करता येत नाही. मग त्याच्यामुळे ना ह्या आता आपण गबाळ गोळा करतो आणि ह्या वाऱ्यांना पाला पाचोळा मोकार या झाडांचा आहे ना, ह्या बा या झाडावरून हे मोकार पाला पाचोळा पडत आहे या झाडांचा, पिकून झाडांचा पाला पडत आहे. मग चला आता आपण ह्या गोळा करू आणि मग पेटून देऊ.
चला मग ह्या चालाय आपला पाचोळा गोळा करायचा काम. आणि ह्या जागेवर असा ढीग मारू याचा, असा एक एक जागेवर असा ढीग मारून घेऊ आणि मग त्या पेटून देता येईल, कारण त्याला पेटवल्याशिवाय काही मित्रांनो पर्यायच नाही राहत. आणि मग हे तर आहेच आहे, पण मग आता पाचोळा जे आहे ना याच्यानंतर मग ह्या आपण जो गोडवाल पेरला होता पा त्याच्यामध्ये याडून ह्या भुईमुग होता आपला, मग त्या गोडवालच्या खुताड्या आहेत काय ना त्याही उपटून घ्यायची, म्हणजे त्या पाचोळा गोळा करता येतात व्यवस्थित. ह्या अशी खुताड्या आहे पा, आणि ह्या लई निभार राहतात मित्रांनो ह्या खुताडा, ह्या पुरण तर दिसत ना, मग ह्या अशी उपटून ह्या पाचोळ्या ठेवायची इथं, म्हणजे मग त्या पेटून जातील. आणि मग तिच्या साईडनं ह्या मस्तपैकी गॅसा गोळा करून ह्या अशी कामं चालतात मित्रांनो. तर रामचा आईचाही त्या गौऱ्यांच्या मेसायचं काम चालू होता, आलाच गोळा करून गॅसा माती नाही आली पाहिजे. चला आपल्याला बरंच आहे ऐकून ह्या खुताड्यात नाही एवढी बरीच लई उपटून घ्यायची ती, आणि बरंचसं काही तिच्या अंगाच्या पाला पाचोळ्या आहे ना त्या आपल्याला ह्या घ्यायची गोळा करून. आणि याच्यामध्ये ना आपण शेळ्यांच्या लेंड्या पांगवल्या त्या पा, लेंडी खत कसं आहे थोडं थोडं शेळ्याच्या लेंड्या भेटायच्या ना, मग त्या पांगवलं होता ह्या मुखार गुताच आहे मित्रांनो हे पा. चला मित्रांनो आता ह्या अशी शेताची कामं आपली चालूच राहते ती, पुन्हा शेळ्या सोडायला लागली टाईम होईल आपल्याला, देव काम करून आपण ह्या. आता आदित्य झोपला होता वर, पण आता तो उठलाय, मग त्याची आई त्यालाही खाली घेऊन आले इकडे वावरामध्ये, मग त्या ठेवलाय बसून तिकडे तो खेळतोय. आणि आमचं चाला इकडं वावरामध्ये गबाळ गोळा करायचं काम. मग आता आदित्यची आई मला थोडी मदत करते, ती ह्या दाताळना गबाळ गोळा करते इकडे पहा. आदित्य काय लवकरच उठला झोपेतून, मग त्याला खालीच आणलाय आम्ही. आणि आता मग मी घेतो खुताडा उपटून, त्या गबाळवर टाकायची पेटवायच्यात ना आपल्याला, लगेच पेटून द्यायला लागतील. चला आता इथं हा गज मारलाय आपण, या खुताडा काही वालाची काही त्या गबाळ गोळा केला त्या दाताळाना, मग ते आता देव पेटून वारा मोखर चालाय पेटत नाही लवकर. चला आता थोडासा गबाळ गोळा केला ना मग त्याच्यात देता येईल पेटून. तर आता मित्रांनो पेटलाय आता हे पहा, जवळ नाही थांबवत, थोडा ऊनही कधी कधी लागतोय आणि त्या जाळापाशी काही जवळ थांबवत नाही, मग वाराय चालाय. चला आता पेटलाय, पण एवढा काही खास नाही पेटला अजून, त्या पहा दूर निघायला लागला.
अजून थोडा कमी पेटल्या म्हणून नाही जवळ थांबवत नाही मित्रांनो, लय गबाळ आहे ना त्या. आणि मग त्याच्यामुळे ना पक्का मोठा जाळ होईल. मग आता जवळ नाही थांबायचा, थोडा लांबच राहू, अंघोळीच ती उडायचा बेवाडता वाऱ्याना. आणि आता मग त्या गबाळीला तिकडे पेटून मग आमचे जापकरी म्हणजे आमच्या वस्तीवाली शेजारी सगळी बसाय आल्या इकडे पा, पोरं आहे ती, मोठाली माणसं आहे ती, झाड आहे निंबाचा मोठा कडू निंबाचा सावलीला. आणि मित्रांनो विचारांची देवाणघेवाण ही झालीच पाहिजे. मग कधी कधी आम्ही बसतोय. तर चला आता एक दहा पंधरा मिनटं बसून पुन्हा काम आहेत प्रत्येकाला. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद. जय आदिवासी.